भारत माता की जय! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
माता भगिनींचं कुंकू पुसणाऱ्यांचा हिशोब चुकता -तिलक डुंगरवाल. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये आपल्या माता भगिनींचं कुंकू पुसणाऱ्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचा बदला भारतीय सैन्यानं अखेर घेतला आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर हवाई हल्ला केला आणि ते उद्ध्वस्तही केलं. भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर अचूक हल्ला केला. हे दहशतवादी अड्डे पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमध्ये होते. लष्कराच्या या हवाई हल्ल्याला ऑपरेशन सिंदूर असं योग्य नाव देऊन माता भगिनींचं कुंकू पुसणाऱ्यांचा हिशोब चुकता केला. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताचे दहशतवादाला चोख प्रत्युत्तर दिलं. विकास डेंगळे म्हणाले की आजपर्यंतच्या काळामध्ये भारतावर दहशतवाद्यांनी हल्ले केले, त्यांना अशा प्रकाराचं उत्तर देण्यात आलं नव्हतं. पहिल्यांदाच दहशतवाद्यांना त्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून योग्य प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. त्यामुळं समर्थ ग्रुपच्या वतीनं नेवासा रोड या ठिकाणी भारतीय सैन्याचे सरकारचे फटाके वाजवून भारत माता की जय या प्रकारे घोषणा देऊन अभिनंदन करून जल्लोष साजरा केला. यावेळी समर्थ ग्रुप, तिलक डुंगरवाल, विकास डेंगळे, राहुल रणपिसे, भैरव शेठ मोरे, भरत डेंगळे, अरविंद पटेल, प्रवीण काळे, प्रदीप उंडे, प्रसाद कटके, युवराज घोरपडे, राहुल लुक्कड, सलीम शेख, मनोज बोंबले, मेहबूब शेख, मुबारक शेख, भागवत बोंबले, महेश कौटाळे, मोहन तेलोरे, किरण गायकवाड, मनोज गायकवाड, शेखर उंडे, दीपक बोर्डे, विकास बोर्डे, शिवा गोरे, अभिजित राऊत, अमोल भडांगे, नितीन मोरे, देवराज मुळे, महेश रासकर, सुरेश फोपसे आदी जण उपस्थित होते.
पाकिस्ताननी जो भारतावर जो दहशतवादी हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये भारतीय नागरिकांचा जीव गेला आणि याचं प्रत्युत्तर म्हणून आपल्या सैनिकांनी जो पाकिस्तानमध्ये घुसून जो हल्ला केला, जे पाकिस्तानी दहशतवादी जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केले आणि या मिशनला सिंदूर हे नाव दिलं. याचा अर्थ आपल्या भारतीय महिलांचं ज्यांनी सिंदूर उद्ध्वस्त केलं, आपले लोक ज्यांनी मारले, त्याचं प्रत्युत्तर म्हणून आपल्या सैन्यांनी पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आणि या दहशतवाद्यांना एक इशारा दिला आहे, जर तुम्ही भारताच्या नादी लागलात, भारताच्या विषयी जर तुम्ही वाईट मनात चितलात आणि इथं जर दहशतवादी हल्ले करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही जशात तसे उत्तर देऊ आणि तुम्हाला या ठिकाणी आम्ही नाहीसं करू, असं उत्तर हे आपल्या सैन्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळं मी आपल्या भारतीय सैन्यांचं तसेच या सरकारचं अभिनंदन करतो.